नमस्कार मैत्रिणींनो, नेहाज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण एकदम गार्डन स्टाईलमध्ये वडापावची रेसिपी कशी बनवतात ते बघणार आहे. एकदम इन्स्टंट आणि फटाफट अशी आज ही आपली रेसिपी आहे वडापावची. चला तर मग वडापाव रेसिपी बनवूया. बटाटे वडे बनवायला हे पाच बटाटे मी कुकरला तीन शिट्ट्यामध्ये शिजवून घेते. बटाटे आपले शिजत आहेत तोपर्यंत आपण वड्यांचं बॅटर बनवून घेऊया. हे एक वाटी बेसन घेतलं आहे मी, हा एक चमचा तांदळाचं पीठ घेतलं आहे मी. तांदळाच्या पिठाने जरा क्रिस्पीनेस येतो थोडा, म्हणून तांदळाचं पीठ घ्यायचं आहे एक चमचा. हा एक छोटा चमचा ओवा घेतला आहे, बेसन आहे म्हणून थोडासा ओवा टाकायचा त्यात. हळद घेतली एक छोटा चमचा आणि हे मीठ चवीनुसार टाकायचं आहे. आणि आलं लसणाची पेस्ट घेतली आहे थोडी एक चमचा, तुमच्याकडे नसेल नाही घेतलात तरी चालेल, ऑप्शनल आहे ती. बॅटर आपण बनवून घेऊया. बेसन, तांदळाचं पीठ, हळद, ओवा टाकते, हे मीठ आहे चवीनुसार टाकायचं आहे. सर्व मिक्स करून घेते आधी. त्याच्यात आलं लसूणची पेस्ट टाकायची आहे आणि पाणी टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं थोडंसं पाणी टाकून मिक्स करून घ्यायचं आहे, एकदम टाकायचं नाही आहे. थोडं थोडं पाणी टाकून मिक्स केलं की गटल्या धरत नाहीत आपल्या बेसनला. अजून थोडंसं पाणी टाकते. एकदम सर्व पाणी टाकलं की बेसनचे गोळे गोळे राहतात, मग घट्ट घट्टच आधी पाणी घालून भिजवून घ्यायचं. नंतर आपल्याला जेवढं पाणी पाहिजे तेवढं पातळ करायचं आहे. असं छान आपलं बॅटर घट्ट तयार आहे. त्याच्यामध्ये अजिबात बेसनचे आपले गोळे झाले नाही आहेत. बेसन चाळून घेतला तुम्ही तरी गोळे होत नाहीत. आधी चाळून घ्यायचं मग बेसन. आता पाहिजे तेवढं आपल्याला पातळ करायचं बॅटर पाणी टाकून. अशीच कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. थोडंसं अजून पाणी लागेल त्यात.
सोडा टाकत नाही मी, कारण सोड्यामुळे तेल खेचलं जातं जास्त वड्यांना. अशी पण सोड्याची काही गरज नसते बटाटे वड्यांना. अशी कन्सिस्टन्सी ठेवायची आहे पातळ. आता बॅटर आपलं रेडी आहे. आता भाजी बनवून घेऊया. बटाटे पण आपले चांगले शिजले, त्याचे आपण बारीक तुकडे करून घेतले. आता ह्याची फोडणी घालूया. आता फोडणीसाठी हे एक छोटा चमचा मोहरी घेतले, जिरं घेतलं एक चमचा, हिंग घेतलं छोटा चमचा, हळद घेतले एक छोटा चमचा, दोन हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत बारीक कापून. तुमच्या आवडीनुसार तिखट घालायचं आहे. ही आलं लसणीची पेस्ट आहे, त्यात मी आलं लसूण, त्यात पण हिरवी मिरची आहे वाटलेली आणि कोथिंबीर आहे. ही कढीपत्त्याची पानं आहेत पाच सहा. ही उडदाची डाळ घेतली आहे मी छोटा एक चमचा आणि ही चण्याची डाळ घेतली आहे एक छोटा चमचा आणि कोथिंबीर आहे वरून घालायला आणि मीठ आहे चवीनुसार. त्यावर एक चमचा धने पण बारीक ठेचून घेतलेत मी, दोन तुकडे होतील एवढेच ठेचायचे आहेत. आता भाजी बनवायला घेऊया. गॅसवर कढई ठेवली मी, त्यात एक ते दीड चमचा तेल टाकलं आहे. तेल तापलं आहे आपलं चांगलं. त्यात मोहरी टाकली, मोहरी तडतडली की जिरं टाकायचं आहे. मोहरी तडतडली त्याच्यात जिरं टाकायचं आहे. त्याच्यात ही चणा डाळ, उडीद डाळ आणि धने टाकले. थोडेसे रंग बदलेपर्यंत त्याला परतून घ्यायचं आहे. त्याच्यावर हिंग टाकायचं आहे, हळद, हिरव्या मिरच्या टाकते. तुम्ही मिक्सरला वाटून दरदरीत पीस पिसून पण टाकू शकता, पेस्ट करून त्याची मिरच्यांची. बारीक कापून टाकते म्हणजे तोंडात आली तर काढायला. मसाले छान परतलेत आपले. आता मीठ टाकूया त्यात आणि हे बटाटे टाकते. सर्व बटाटे टाकून घेतलेत मी. आता गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि त्यात कोथिंबीर टाकून सर्व बटाटे छान मिक्स करून घ्यायचे. भाजी आपली अशी रेडी आहे. अशी थोडी थोडी चमच्याच्या ह्याने तुम्ही बारीक करायचे, त्याला बारीक करू शकता किंवा स्मॅशरने पण थोडीशी स्मॅश करायची आहे, जास्त नाही. अशी स्मॅश करून घ्यायचे स्मॅशरने पावभाजीच्या. आता ह्याचे छोटे छोटे आपण वडे बनवून तळायला घेऊया. बटाट्याचं मिश्रण आपलं थंड झालं आहे, त्याचे छोटे छोटे असे वडे करून घ्यायचे. चेपट करते मी, गोल पण करू शकता असे. असे सर्व आकाराचे सेम गोळे करून घ्यायचे.
असे सर्व वडे करून घेतलेत मी. आता ह्या बॅटरमध्ये आपण त्याला घोळवून घेऊया. बॅटरमध्ये घोळवून एक एक तेलात सोडायचे. तेल पण आपलं तापलंय, तेल पण आपलं चांगलं तापलंय, त्यात सोडायचं एक एक. एका साईडने छान आपले फ्राय झाले तर त्याला पलटी करूया. दोन्ही साईडने साईडने छान आपले झालेत वडे, काढून घेऊया. असे एका साईडने झालेत आपले, दुसऱ्या साईडने पलटी केले. ह्याच्यातच मी ह्या मिरच्या टाकते तीन चार फ्राय करायला. वडापाव असला की त्याच्याबरोबर मिरच्या ह्या छान लागतात. हिरव्या मिरच्या टाकल्या डायरेक्ट. मिरच्या पण आपल्या छान फ्राय झाल्या आहेत, काढूया. मिरच्या कधी पण तेलात टाकताना थोडीशी चीर पाडून टाकायच्या, म्हणजे त्या उडत नाहीत. असं डायरेक्ट टाकलात तर त्या तेलात उडतात वरती, म्हणून त्याला थोडीशी चीर पाडून टाकायचे. अशी गरमागरम वडापावची रेसिपी हिरव्या मिरच्यांसकट सहित आणि घरी बनवलेल्या लसणीच्या चटणीबरोबर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी कमेंटमध्ये मला नक्की कळवा. लसणीच्या चटणीची रेसिपी हवी असेल तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली आहे, ते जाऊन चेक करू शकता तुम्ही. घरगुती लसणीची चटणी झणझणीत.